नमस्कार मंडळी, तर आपण या व्हिडिओमध्ये राजापूरची गंगा हे कोकणातील एक पवित्र तीर्थस्थान आहे. तर या तीर्थस्थानाची आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
हो हो
रत्नागिरी जिल्ह्यात दक्षिण टोकाला आहे ना राजापूर तालुका आहे. तर राजापूर तालुक्यातील उन्हाळे गावामध्ये हे गंगेचं स्थान आहे.
ओके.
आपण जेव्हा राजापूरवरून गोव्याला जातो तेव्हा अर्जुना नदीचा पूल ओलांडल्यानंतर 3 ते 3.5 किलोमीटर आतमध्ये उन्हाळे गाव आहे. तिथे ना दर 3 वर्षांनी, 3 ते 3.5 वर्षांनी गंगा अवतरली जाते. या गंगेचं दर्शन घेण्यासाठी मुंबईपासून रत्नागिरी, रायगड, गोवा, कोल्हापूर या सगळ्या ठिकाणचे भाविक जे आहेत हे दर्शनाला जात असतात. तर आपण या व्हिडिओमध्ये राजापूरची गंगा हा प्रवास करणार आहोत, विलवडे, वाटूळ, ओनी मार्गे राजापूर. तर या आपण प्रवासामध्ये कोण कोण सोबत आहेत ते दाखवतो. हाय राज, राहुल,
हाय.
पक्या, पंकज, अनिकेत आगरे. हे जरा लास्टच तोंड दाखवायला. चौघजण मेंबर वाढलेले आहेत, संतोष, पवन, जुई आणि बंड्या.
तर मंडळी, आपण आता विलवडे गावातून निघालो आहोत. इथून 2 किलोमीटर पुढे गेल्यानंतर वाटोल टिटा लागतो. तो वाटोल टिटा मुंबई गोवा हायवेलाच आहे. तर आपण मुंबई गोवा हायवेने सरळ पुढे ओनी मार्गे राजापुरात जाणार आहोत. तर आता आम्ही पुढे आलो आणि हा आपला आहे वाटोल टिटा आणि त्याच्यावरती जो ब्रिज तुम्हाला दिसतोय तो आहे मुंबई गोवा हायवे. तर आपण त्या हायवेने आपण राजापुरात जाणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण आलोय मुंबई गोवा हायवेला. पवन पाटी गाडी चालवतोय, स्कूटी चालवतोय. माझ्यासोबत आहे प्रकाश म्हणजेच आपला पाक्या, आणि त्याच्या पवनच्या पाठी आहे संतोष. तर मित्रांनो, ही व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि महेश कानसे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. <laughs> पाठीमागचे गेले पुढे. तर मित्रांनो, आता आपण वाटोळातून पुढे आल्यानंतर आहे ना आपल्या लेफ्ट साईडला एक CNG petrol pump लागतो. तर आपण तिथे आता पेट्रोल फुल करतोय आणि आता ह्यांचा गप्पा गोष्टी चालले आहेत. तर आता आम्ही ठरवलं आहे की ओनी मार्गे राजापूरात गेलं तर खूप अंतर जाईल, टाईमसुद्धा जाईल. तर आपण सौंदळ मार्गे राजापुरात जाऊन बघूया, तिकडून कदाचित कमी अंतर पडेल. चला तर आपण जाऊया सौंदळ मार्गे राजापूर.
पेट्रोल भरून पुढे आल्यावर एक लेफ्ट साईडला पाचलला जाणारा रस्ता दिसतो. सौंदळ मार्गे पाचलला जाणारा असा तो रस्ता आहे. तर आपण तिकडे लेफ्ट मारून आतमध्ये आलोय. निसर्ग बघा किती छान असा आहे. रस्ता मोकळा आहे. पाठीमागे आपला बंड्या आलाय गाडी घेऊन. बाजूला आंब्याची झाडं वगैरे दिसत आहेत. लाल परी पाचल राजापूर गाडी आहे, ती आता चालली आहे. हा आहे आपल्या कोकणातला शेतकरी. पुढे आल्यानंतर आम्हाला मांजरेवाडी लागली. आम्ही तिथून आता राईट मारलाय.
काय मासे पकडाय आला की काय या?
तर मित्रांनो, आपण आता सौंदळ मार्गे आलेलो आहे. पुढे आल्यानंतर आपल्याला अर्जुना नदीवरचा पूल लागलेला आहे. आता मार्च महिना असून देखील बघा नदीला किती पाणी आहे. छान असं निसर्ग आहे. हवा मस्त सुटलेली आहे. आजूबाजूला मस्त हिरवीगार झाड आहेत.
तर म्हणजे हा माझ्या पाठचा जो रोड आहे ना तो सौंदळ स्टेशनकडून आलेला आहे आणि हा इकडचा जो पाठचा रोड आहे ना तो राजापूर शहरातून आलेला आहे. आणि आपण सध्या जिथे मी उभा आहे तो अर्जुना नदीवरचा पूल आहे.
राहुल इकडे बसलाय, त्याला फोटोशूटमध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे. चार गाड्या लागल्या साईडला. पाणी बघा नदीला किती आहे मार्च महिन्यात. त्यांची मस्ती टाइमपास चाललाय, फोटोशूट चाललंय. फोटो काढून झाल्यानंतर आपण निघायचं पुढे.
अरे बोल हाय गाज. चला. हाय अमेय कानसे, अमेय कानसे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अरे भाड्या तोंड तरी दाखव तर लोक सबस्क्राईब करतील ना.
चला.
हां, tata, bye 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 bye. तर मंडळी चला तर पुढे जाऊ. पुढे आल्यानंतर आम्हाला ना एक मारुतीरायाचं छान असं एक मंदिर दिसलेलं आहे. त्याला लांबूनच पाया पडून आम्ही आमच्या पुढच्या मार्गाला निघालो. तर पुढे आल्यानंतर आणखी एक ग्रामदेवतेचं मंदिर दिसलेलं आहे आणि होली देखील तुम्हाला उभी लांबलचक दिसली असेल. रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही साईडने आंब्याची छान अशी झाडं लावलेली आहेत. ओपन मैदान कसं दिसतंय बघा. कोकणातला एकदम छान असा निसर्ग तुम्हाला इथे दिसतोय. थोडा रस्ता कच्चा आहे. नारळाची झाडं, उंच अशी नारळाची झाडं आपल्याला दिसलीत. इथे मंडळी आमच्याकडून एक चूक झाली, आम्हाला राईटला जायचं होतं पण आम्ही सरळ गाडी घेऊन गेलेलो आणि त्याच्यामुळे आम्ही रस्ता चुकलो.
रांडचो मरतोय.
ये क्या हुआ?
काय
मग
काय एवढा एवढा घाट नाही चढू मी आता.
तर आता आपण पोचलोय आंगळे गावामध्ये. तर आंगळे गावाच्या ग्रामदेवतेचे मंदिर आपल्याला आता समोर दिसत आहे, श्रीदेव गांगो मंदिर. तिथे आपण दर्शन घेऊन आपण पुढच्या वाटचालीला लागणार आहोत, सुरुवात करणार आहोत. तिथून पुढे आल्यानंतर एक छान अशी वाडी लागलेली आहे. ग्रामस्थ तिथील कोवळं ऊन घेतात सकाळचे सध्या 8 वाजलेले आहेत. पुढे आल्यानंतर रस्ता कच्चा आहे पण आजूबाजूचं वातावरण खूप मन प्रसन्न करणार आहे. टिपिकल गाव टाईप म्हणजे जे असतं ना तशी ही वाडी आहे. कौलारू घरं आहेत, आंब्याची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, कोंड्याची बेटं आहेत. आणि सकाळी सकाळी लोक आपले कामाला निघालेले आहेत. पुढे आलो आता आपण दोनिवड्यात. दोनिवड्यात आल्यानंतर थोडं पाण्याची बॉटल वगैरे घेतलेली, थम्सअप वगैरे पियालेलो. एक 5 ते 10 मिनटं तिथे थांबलेलो आणि आपण आता तिथून पुन्हा आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. पुढे आल्यानंतर पवनला त्याच्या मित्राची गाडी दिसलेली आहे पुजारीवाडीमध्ये. तर आता आलोच आहे तर जरा 2 मिनटं जाऊया वरती. त्यासाठी आता आम्ही त्या पवनच्या मित्राच्या घरी चाललोय.
हे जे अंडर कन्स्ट्रक्शन घर दिसतंय ते पवनच्या मित्राचं आहे, लवकरच पूर्ण होईल. ही त्यांची वाडी आहे, पुजारी वाडी.
तर कोंबड्या बंड्या दुपारचा आराम.
इथून आता फक्त एक ते 1.5 किलोमीटर पुढे आपलं जे गंगेचं उगमस्थान आहे उन्हाळे गावातील, जिथे आपण चाललोय ते आहे. तिथून 1 किलोमीटर पुढे आल्यानंतर आपण आपल्या ठिकाणी पोचतो जिथे गंगा उतरते.
तर मंडळी, आपण आता पोहोचलेलो आहोत ज्या ठिकाणी गंगा उतरते त्या ठिकाणी उन्हाळे गावात. चल चला आतमध्ये जाऊया.
आतमध्ये जाण्याच्या सुरुवातीलाच चिरेबंदी असा गेट आपल्याला दिसतो. तर आतमध्ये गेल्यानंतर दोन्ही बाजूला गुलाल, लाडू, चिवडा त्याची प्रसादीची आपल्याला दुकानं पाहायला मिळतात.
लगेच नाही.
आम्ही पोहोचण्यापूर्वी खूप सारे भाविक इथे गंगास्नान करत होते. येथील स्थानिक दंतकथेनुसार गंगाजी सालुंके नावाचा कुणबी दरवर्षी पंढरपूरला जात असे. वयोमानानुसार त्याला पंढरपूरला जाणे जमेनासे झाले. त्यावेळी एकदा तो शेतात काम करताना रडू लागला. तेव्हा त्याची आयुष्यभराची सेवा पाहून शेतातल्या एका वटवृक्षाखाली प्रत्यक्ष गंगा प्रकटली. या दंतकथेचा उल्लेख गॅझेटियरमध्ये आहे. इंग्रजांची राजापूर येथील वखार 1661 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी लुटल्यावर गंगास्नान केले होते. तसेच 1664मध्ये गागाभट्ट यांनी तेथे घातलेल्या ब्राह्मण सभेच्या वेळीसुद्धा महाराजांना गंगास्नान घालण्यात आले होते. अशा प्रकारे इथे एकूण टोटल 14 कुंड आहेत. मूळ गंगाकुंड, चंद्रकुंड, सूर्यकुंड, बाणकुंड, यमुनाकुंड, सरस्वती कुंड, गोदावरी कुंड, कृष्णकुंड, नर्मदा कुंड, कावेरी कुंड, अग्निकुंड, भीमाकुंड, चंद्रभागा कुंड आणि काशीकुंड असे एकूण 14 कुंड इथे आहेत. प्रत्येक कुंडाचे तापमान आणि पाण्याची चव हे वेगवेगळे असते. गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी, नर्मदा, कृष्णा आणि भीमा या पवित्र नद्यांचं पाणी येथील कुंडांमध्ये येतं अशी भाविकांची धारणा आहे. आणि इथे गंगास्नान केल्यानंतर जवळच असणाऱ्या धूतपापेश्वर मंदिरात देखील.
आम्ही देखील सर्व कुंडातून पाणी घेऊन गंगास्नान केले. राजापूरची गंगा ही तर एका ऐतिहासिक काळापासून प्रसिद्ध आहे. एका उंच टेकडीवरील जमिनीला लागून असलेल्या 14 कुंड अचानक पाण्याने भरून जातात. साधारण 3 वर्षापासून एकदा हा निसर्गाचा चमत्कार पाहायला मिळतो. या वाहत्या पाण्याला राजापूरची गंगा असे म्हणतात. ही गंगा उगम पावते आणि साधारणपणे 3 महिने राहते, परंतु आत्ताच्या काळामध्ये ही गंगा दरवर्षी आलेली आपल्याला पाहायला मिळते. सगळ्या कुंडांमधून स्नान केल्यानंतर जायचे असते ते गोमुखाखाली स्नान करण्यासाठी. तर आम्ही आता आलो आहे गोमुखाखाली स्नान करण्यासाठी. उन्हाळे गावात लक्ष्मी मातेचं मंदिर आहे. सांगितले जाते की या मातेच्या चरणांपासून झऱ्याची निर्मिती झाली आहे आणि येथे 12 महिने गरम पाण्याचे झरे प्रवाहित होतात. राजापूर तालुक्यात असे अनेक छोटे मोठे गरम पाण्याचे कुंडे पाहायला मिळतात. उन्हाळे गावातील महालक्ष्मी मंदिरासमोर एक कुंड आहे. या कुंडात गरम पाण्याचे 2 वेगवेगळे झरे आहेत. यास गंगा तीर्थ असे म्हटले जाते. या गरम पाण्याच्या झऱ्यापासून 300 मीटर अंतरावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ देखील आहे. आणि हा सर्व कुंडातून आंघोळ झाल्यानंतर आपण दर्शन घेतले श्री गंगा देवी यांच्या प्रतिमेचे. तर मित्रांनो, श्री देवी गंगा यांच्या प्रतिमेचे दर्शन घेतल्यानंतर आपण जाणार आहोत तिथे जवळच असणाऱ्या श्री महादेव मंदिरामध्ये. हर हर महादेव. मंदिरामध्ये आतमध्ये गेल्यानंतर छान असे आपल्याला शिवलिंग पाहायला मिळतं. त्या शिवलिंगाचे आपण दर्शन घेणार आहोत. आणि हा व्हिडिओ कसा झालाय ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा महेश कानसे यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आपण आपला राजापूरच्या गंगेचा हा व्हिडिओ इकडेच समाप्त करतोय. आपलं देवदर्शन एकदम खूप आनंदात आणि छान असं झालेलं आहे. तर मित्रांनो, आता आम्ही घरी चाललोय. नवीन व्हिडिओ लवकरच येईल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. इतरांना देखील शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.